नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता अकरावी विषय अर्थशास्त्र आहे. तर आपण या अर्थशास्त्र या विषयातील आपण पाठ आठवा पाहणार आहोत, भारतातील दारिद्र्य. तर आपण या पाठाची प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर पहा, आपण आठवा धडा भारतातील दारिद्र्य, तर आपण ह्याची प्रश्न उत्तरे म्हणजे स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला पहा, प्रश्न 1 आहे विधान आणि तर्क. प्रश्न 1, विधान अ, कृषी उत्पन्नातील वाढीबरोबर दारिद्र्याच्या पातळीत घट होते. <clears throat> तर्कविधान ब, हवामानाच्या स्थितीत मोठ्या प्रमाणावर चढउतार झाल्यामुळे कृषी उत्पन्नात घट झाली आहे. तर पहा, यातील पर्याय 4 दिलेले आहेत. तर त्यातील पर्याय क्रमांक 1 हा बरोबर त्याचे उत्तर आहे. विधान अ सत्य आहे पण तर्कविधान ब असत्य आहे. तर प्रश्न दुसरा, विधान अ, दारिद्र्य शहरी दारिद्र्य मुख्यत्वे ग्रामीण लोकांमध्ये स्थलांतरणाच्या प्रभावावर परिणाम करणारे आहे. तर्कविधान ब, ग्रामीण लोक हे ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा, पर्यायी नोकऱ्यांची कमतरता यामुळे स्थलांतरित झाले. पर्याय 4 दिलेले आहेत. त्यातील पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. विधान अ असत्य आहे पण तर्कविधान ब सत्य आहे. तर तिसरा पहा, विधान अ, जगातील सर्व देशांमध्ये सापेक्ष दारिद्र्य आढळून येते. विधान तर्क ब, सापेक्ष दारिद्र्य मोजण्यासाठी तुलना करण्यासाठी उत्पन्न पातळीतील फरक हा फक्त एकमेव निकष आहे. तर पर्याय बघा 4 दिलेले आहेत. त्यातील पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून ब विधान हे अ विधानाचे बरोबर स्पष्टीकरण आहे. 4, विधान अ, दारिद्र्यात पैशांच्या कमतरतेबरोबरच कार्यक्षमतेचीही कमतरता आढळून येते. विधान तर्क ब, भुकेचे समाधान न होणे, आरोग्यसेवेची कमतरता, राजकीय स्वातंत्र्य नाकारणे याचे रूपांतर दारिद्र्यामध्ये होते. तर पहा, पर्याय दिलेले आहेत 4. तर यातील पर्याय चौथा बरोबर आहे. दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. तर पाचवा पहा, विधान अ, अन्न सुरक्षा, गरिबांना पतपुरवठा सुविधा, सामाजिक सुरक्षिततेची हमी देणे. विधान तर्क ब, प्रशासकीय व्यवस्थेतील गळती दारिद्र्य कायम राखते. पर्याय आहे 4 दिलेले आहेत. त्यातील चौथा पर्याय बरोबर आहे. दोन्ही विधाने अ आणि ब सत्य असून विधान ब हे विधान अ चे योग्य स्पष्टीकरण अ चे योग्य स्पष्टीकरण नाही. प्रश्न दुसरा, विसंगत शब्द ओळखा. पहा, पहिलं रेशन कार्डाचे रंग पांढरे, हिरवे, केशरी, पिवळे. तर यातील विसंगत शब्द आहे हिरवे. 2, जास्त दारिद्र्य गुणोत्तर छत्तीसगड, झारखंड, बिहार आणि केरळ. तर उत्तर आहे केरळ. 3, उष्मांक 24,000, 24,000 सॉरी 2400, 1800, 2100 आणि 2250. तर यातील बरोबर आहे 1800. तर प्रश्न तिसरा पहा, अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द सांगा. 1, समाजातील काही विशिष्ट लोकांना संधी नाकारणे. तर याचे उत्तर आहे पारिभाषिक शब्द आहे दारिद्र्य. 2, दारिद्र्याच्या संकल्पनेत भौतिक आणि अभौतिक परिणामे समाविष्ट केले जातात. तर उत्तर आहे बहुआयामी दारिद्र्य. 3, लोकांच्या राहणीमानाच्या सापेक्ष दर्जाच्या आधारावर दारिद्र्याचा अभ्यास केला जातो. तर याचे उत्तर आहे सापेक्ष दारिद्र्य. 4, दारिद्र्याचे पूर्णतः निर्मूलन करता येत नाही. याचे उत्तर आहे सापेक्ष. 5, सामाजिकदृष्ट्या स्वीकारल्या जाणाऱ्या पातळीवर मूलभूत मानवी गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक खर्चांची गरज भासते. तर याचे उत्तर आहे दारिद्र्य रेषा. प्रश्न चौथा, खालील उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून संकल्पना स्पष्ट करा. तर एक पहा, 1, बबनची मुलगी अत्यल्प आहारातून मिळणाऱ्या कमी उष्मांकामुळे अशक्त झाली व तिला रुग्णालयात दाखल केले. तर आपण या प्रश्नाचे उत्तर पाहूया. तर पहा, याचे उत्तर आहे उदाहरणातील संकल्पना आहे निरपेक्ष दारिद्र्य. तर ब संकल्पनेचे स्पष्टीकरण पहा. किमान उत्पन्नाच्या अभावामुळे अन्नामधून उष्मांकाची समाधानकारक अशी पातळी प्राप्त न झाल्यामुळे निर्माण होणारे दारिद्र्य म्हणजे निरपेक्ष दारिद्र्य होय. तर दुसरा पहा, धनाजीराव मोठे जमीनदार आहेत, परंतु त्यांचे वार्षिक उत्पन्न उद्योजक रावबहादुरांपेक्षा कमी आहे. तर पहा, उत्तर उदाहरणातील संकल्पना आहे सापेक्ष दारिद्र्य. तर आपण आता संकल्पनेचे स्पष्टीकरण पाहूया. संकल्पनेचे स्पष्टीकरण, विविध राहणीमानांच्या दर्जाची तुलना केल्यामुळे निर्माण होणारे दारिद्र्य म्हणजे सापेक्ष दारिद्र्य होय. तिसरा पहा, उर्मीच्या कुटुंबाची अवस्था एवढी हालाकीची आहे की त्यांना अन्न, वस्त्र, निवारासारख्या गरजाही भागवता येत नाहीत. तर याचे उत्तर पहा.
उदाहरणातील संकल्पना आहे दारिद्र्य आणि संकल्पनेचे स्पष्टीकरण आहे. दारिद्र्य म्हणजे समाजातील व्यक्ती पुरेशा उत्पन्नाअभावी अन्न, वस्त्र व निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करू शकत नाही अशी स्थिती होय. तर 4, संजयच्या कुटुंबाला पिवळ्या शिधावाटप पत्रिकाद्वारे धान्य मिळते. तर उत्तर आहे उदाहरणातील संकल्पना सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे अन्न सुरक्षा. तर संकल्पनेचे स्पष्टीकरण, अन्न सुरक्षेच्या खात्रीसाठी महाराष्ट्र सरकारने 3 रंगाचे रेशन कार्ड सुरू केले आहे. दारिद्र्य रेषेच्या खालील व्यक्तींना पिवळ्या रंगाचे रेशन कार्ड दिले जाते व त्यांद्वारे सवलतीच्या दरात शिधावाटप केंद्राद्वारे अन्नधान्याचे वितरण केले जाते. 5, राज्यामध्ये काही भागात भूकबळी होतात तर काही भागात अन्नाची नासाडी होते असे विदारक चित्र आहे. उत्तर उदाहरणातील संकल्पना आहे आर्थिक असमानता. संकल्पनेचे स्पष्टीकरण, आर्थिक असमानता ही अशी स्थिती आहे जी उत्पन्नातील असमानतेतून निर्माण होते व जी उपभोगाच्या पातळीतील, जमीन व मालमत्तेच्या धारणेतील असमानतेस कारणीभूत ठरते. तर पहा, प्रश्न पाचवा पाहूया. खालील विधानाशी सहमत आहात किंवा नाही ते सकारण स्पष्ट करा. तर त्यातील पहिला प्रश्न आहे, लोकसंख्या नियंत्रण दारिद्र्य दूर करण्याचा एकमेव उपाय आहे. तर आपण याचे उत्तर पाहूया. तर पहा उत्तर, या विधानाशी मी सहमत नाही. कारण आहे, लोकसंख्या नियंत्रण दारिद्र्य दूर करण्याच्या अनेक उपायांपैकी एक महत्त्वाचा उपाय आहे. लोकसंख्येवर नियंत्रण, ग्रामीण औद्योगिकरण, किमान वेतन, बँकांचे राष्ट्रीयकरण इत्यादी उपायांद्वारेही दारिद्र्य कमी केले जाते. आंतरराष्ट्रीय समुदायाने स्वीकारलेल्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सद्वारेही दारिद्र्य कमी केले जात आहे. अशा प्रकारे लोकसंख्या नियंत्रण दारिद्र्य दूर करण्याचा एकमेव उपाय नसून अनेक उपायांपैकी एक आहे. प्रश्न दुसरा, सापेक्ष दारिद्र्य जगात सर्वत्र आढळते. उत्तर आहे, मी या विधानाशी सहमत आहे. कारण आहे, विविध राहणीमानांच्या दर्जाची तुलना केल्यामुळे निर्माण होणारे दारिद्र्य म्हणजे सापेक्ष दारिद्र्य होय. उत्पादन पातळी, संपत्ती, उपभोग खर्च, आर्थिक सक्रियतेचे प्रमाण इत्यादी घटकांच्या परस्पर तुलनेतून सापेक्ष दारिद्र्याचा अभ्यास केला जातो.
तुलनेने निम्न दर्जाची राहणीमान पातळी असणाऱ्या व्यक्तीची तुलनेने उच्च दर्जाची राहणीमान पातळी असणाऱ्या व्यक्तीबरोबर तुलना केली असता तुलनेने निम्न दर्जाचे राहणीमान पातळी असणारी व्यक्ती खऱ्या अर्थाने गरीब नसूनही गरीब ठरते. विविध लोकांच्या राहणीमानाच्या दर्जातील तफावत सर्व देशात असल्यामुळे सापेक्ष दारिद्र्य अविकसित देशात, विकसनशील देशात व त्याचप्रमाणे विकसित देशातही दिसून येते. म्हणून सापेक्ष दारिद्र्य जगात सर्वत्र आढळते. प्रश्न तिसरा, प्रादेशिक असंतुलन व सॉरी प्रादेशिक असंतुलन हे दारिद्र्याचे एकमेव कारण आहे. तर याचे उत्तर आहे, या विधानाशी मी सहमत नाही. तर कारण आहे पहा, प्रादेशिक असंतुलन हे दारिद्र्याच्या अनेक कारणांपैकी एक कारण आहे. लोकसंख्या विस्फोट, आर्थिक विषमता, बेरोजगारी, चलनवाढ इत्यादी देखील दारिद्र्याची कारणे आहेत. दारिद्र्य हे देखील दारिद्र्याचे कारण आहे. अशा प्रकारे प्रादेशिक असंतुलन हे दारिद्र्याचे एकमेव कारण नसून ते अनेक कारणांपैकी एक आहे. तर पहा प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. 1. भारतातील दारिद्र्याची कारणे स्पष्ट करा. तर पहा उत्तर, भारतातील दारिद्र्याची कारणे. <clears throat> 1. लोकसंख्येचा विस्फोट. भारताची लोकसंख्या सातत्याने वाढत आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे साधनसंपत्तीचे असमान वितरण झाले आहे. परिणामी भारतातील दारिद्र्य वाढले आहे. 2. आर्थिक वृद्धीचा मंद दर. भारतातील शेती आणि औद्योगिक क्षेत्र यांचा वृद्धीचा दर मंद आहे. परिणामी भारताच्या राष्ट्रीय उत्पन्न वाढीचा वेग मंद आहे. त्यामुळे भारतातील अनेक लोकांचा राहणीमानाचा दर्जा खालावला आहे व त्यांना दारिद्र्याच्या समस्येस सामोरे जावे लागत आहे. 3. बेरोजगारी आणि अर्धबेरोजगारी. भारतात ग्रामीण व शहरी भागात बेरोजगारीचे प्रमाण व अर्धबेरोजगारीचे प्रमाण जास्त आहे. परिणामी भारतातील दारिद्र्याचे प्रमाण वाढले आहे. 4. आर्थिक विषमता. भारतात उत्पन्न, मालमत्ता, शेतजमिनी इत्यादी बाबतीत असमान वितरण झाल्याचे आढळते. या आर्थिक विषमतेमुळे भारतातील दारिद्र्याचे प्रमाण वाढल्याचे दिसून येते. 5. पायाभूत सेवांची दुर्लभता. आर्थिक विषमता व उत्पन्नाचा अभाव यामुळे देशातील काही व्यक्तींना वाहतूक, ऊर्जा, संदेशवहन, आरोग्य सुविधा इत्यादी पायाभूत सेवांचा वापर करता येत नाही. परिणामी देशातील बहुआयामी दारिद्र्यात वाढ होते.
6. चलनवाढ. जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत होणारी वाढ म्हणजे चलनवाढ होय. चलनवाढीमुळे देशातील गरीब लोकांची क्रयशक्ती कमी होते व त्यांची दारिद्र्याची समस्या अधिक गंभीर होते. दारिद्र्यामुळे काही प्रसंगी कुपोषण, भूकबळी इत्यादी समस्या उद्भवतात. 7. प्रादेशिक असंतुलन. भारतातील ओडिसा, मध्य प्रदेश, बिहार, छत्तीसगड, झारखंड, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश व आसाम ही राज्ये आर्थिक विकासामध्ये मागासलेली आहेत. आर्थिक विकासातील प्रादेशिक असंतुलनामुळे या राज्यात दारिद्र्याचे प्रमाण जास्त आढळते. 8. दारिद्र्याचे दुष्टचक्र. दारिद्र्याचे दुष्टचक्र ही संकल्पना प्रा. रेग्नर नर्क्स यांनी मांडली. भारतात कमी राष्ट्रीय उत्पन्नामुळे कमी दरडोई उत्पन्न होते. कमी दरडोई उत्पन्नामुळे बचत कमी होते. कमी बचतीमुळे भांडवल निर्मिती कमी होते. कमी भांडवल निर्मितीमुळे गुंतवणूक कमी होते. कमी गुंतवणुकीमुळे कमी उत्पादन होते. कमी उत्पन्नामुळे रोजगार पातळी कमी होते. कमी रोजगार पातळीमुळे पुन्हा राष्ट्रीय उत्पन्न कमी होते. अशा प्रकारे भारतात दारिद्र्य हेच दारिद्र्याचे कारण ठरते. 9. इतर कारणे. नैसर्गिक आपत्तींची पुनरावृत्ती, जातिभेद, वर्णभेद, लिंगभेदभाव, प्रशासकीय अक्षमता, भ्रष्टाचार, सार्वजनिक वितरण पद्धतीतील अडथळे इत्यादी इतर कारणांमुळेही भारतातील दारिद्र्याच्या प्रमाणात वाढ होते. तर पहा, दुसरा प्रश्न, भारतातील दारिद्र्य निर्मूलनाचे सामान्य उपाय स्पष्ट करा. तर पहा उत्तर. 1. लोकसंख्येवर नियंत्रण. कुटुंब कल्याण कार्यक्रम आणि लोकसंख्येचे धोरण याद्वारे लोकसंख्येवर नियंत्रण ठेवून भारतातील दारिद्र्याचे निर्मूलन करण्याचा प्रयत्न केला जात आहे. 2. शेतीचा विकास. भारतातील शेतकऱ्यांना आदाने विकत घेण्यासाठी वित्तसहाय्य दिले जात आहे. शेतकऱ्यांना स्थिर उत्पन्न मिळावे यासाठी शासनाने ठराविक पिकांसाठी किमान आधारभूत किमती जाहीर केल्या आहेत. 3. ग्रामीण कामे. ग्रामीण भागात रस्ते बांधणी, लघुसिंचन सुविधा निर्मिती, ग्रामीण विद्युतीकरण इत्यादी कार्यक्रमांतर्गत लोकांना रोजगार पुरवला जात आहे व त्याद्वारे दारिद्र्याचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. 4. ग्रामीण औद्योगिकीकरण. ग्रामीण भागात रोजगार पुरवण्यासाठी ग्रामीण भागात लघु उद्योगांना आणि कुटीर उद्योगांना प्रोत्साहन दिले जात आहे. औद्योगिक विकासातून ग्रामीण भागातील दारिद्र्याचे प्रमाण कमी करण्यावर भर दिला जात आहे. 5. किमान वेतन. 1948 साली संमत झालेल्या किमान वेतन कायद्यानुसार मजुरांना न्याय्य मोबदला देण्याची तरतूद करण्यात आली आहे. 6. सार्वजनिक वितरण व्यवस्था. सार्वजनिक वितरण व्यवस्थेद्वारे देशातील गोरगरिबांना सवलतीच्या दराने शिधावाटप केंद्रात अन्नधान्याचे वितरण केले जात आहे. 7. बँकांचे राष्ट्रीयकरण. देशातील गरीब लोकांना कमी व्याजदरात पतसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 1969 व 1980 साली भारतातील महत्त्वाच्या बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आहे. 8. प्रगतिशील कर धोरण. उत्पन्न विषमता कमी व्हावी यासाठी भारतात प्रगतिशील कर धोरणाचा अवलंब केला जात आहे. या धोरणाद्वारे जास्त उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीच्या उत्पन्नावर अधिक कर आकारणी केली जाते व कराद्वारे प्राप्त झालेला पैसा दारिद्र्य निर्मूलनाच्या कल्याणकारी योजनांसाठी वापरला जातो. 9. शिक्षण. देशात शिक्षणाचा प्रसार व्हावा यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. शाळांमध्ये पेयजल सुविधा, स्वच्छतागृह सुविधा, मध्यान्ह भोजन सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. 10. स्वस्त गृहनिर्माण योजना. भारतात ग्रामीण व शहरी भागात गरिबांच्या पुनर्वसनासाठी स्वस्त दरात घरे देण्याची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. 11. आरोग्याच्या सुविधा. भारतात गरीब लोकांसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रे, सरकारी दवाखाने इत्यादींची स्थापना करण्यात आली आहे व त्यांद्वारे गरिबांना सवलतीच्या दरात आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. 12. कौशल्य विकास व स्वयंरोजगार. बेरोजगार व गरीब लोकांना रोजगार मिळावा यासाठी भारतात रोजगार कौशल्यावर आधारित प्रशिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण हा स्वाध्याय पाहिलेला आहे. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद.